आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Udgir येथील जातीवादी डॉक्टर देशपांडे यांच्या विरोधात अल्पसंख्याक समाजातील शिष्टमंडळाने लातूर येथे लातूर जिल्हा पालकमंत्री व तसेच उदगीर विधानसभेचे आमदार संजय बनसोडे, जिल्हाधिकारी व जिल्हा चिकित्सक यांना या शिष्टमंडळाने भेट देऊन निवेदनाद्वारे त्यांना सूचित करण्यात आले की जर या डॉक्टरावर कडक कारवाई कायदेशीर नाही झाली तर तीव्र व मोठे आंदोलन उदगीर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये उभा टाकेल.
त्या दोन डॉक्टरांच्या संभाषणावरून दिसून येत आहे. उदगीर सामान्य ग्रामीण रुग्णालयातील कोविड काळात डॉक्टर शशिकांत देशपांडे हे डॉक्टर शशिकांत डांगे यांना कोविडग्रस्त दायमी या
Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज उदगीरवरून एक अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचं शिष्टमंडळ जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत व ते कशा संदर्भात निवेदन दिले आहेत, सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
हॅलो, हा, नमस्कार. उदगीर शहर, तालुका उदगीर, जिल्हा लातूरच्या उपजिल्हा रुग्णालयातील शशिकांत देशपांडे या विकृत आणि मनोरुग्ण डॉक्टरने आपल्या सहकारी डॉक्टर डांगे यांना जो संवाद दिला किंवा जे आदेश दिले, त्या संदर्भातलं व्यथित होऊन हा सगळा समुदाय आलेला आहे. उदगीरचे सगळे पदाधिकारी आहेत. ते हे अजिम दायमी आहेत, जे माझ्या उजव्या हाताला. त्यांच्या बाबतीच्या कुटुंबातल्या सदस्याच्या बाबत हे उघडं पडलं की त्या डॉक्टरनं डायरेक्टली आदेश केला आपल्या कनिष्ठ डॉक्टरला, डांगेला, की ते लांड आहे, ते पेशंट लांड आहे आणि त्याला मार. This is too much. आज मान्य जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांची भेट घेण्यासाठी मी आलो. तिथं डॉक्टर लांडे बसलेले होते. त्यांनी ते सगळं ऐकलं. फैयाजभाईंनी त्यांना सांगितलं, माणसाला जात असते नसते हा विषय नाही, परंतु डॉक्टरला जातच नसते. डॉक्टर हा लिंग भेद करत नाही, जात भेद करत नाही, मनुष्य भेद करत नाही. पण शशिकांत देशपांडे हा खुनशी माणूस आहे. त्यानं जो जेव्हापासून नोकरी लागली, त्यानं किती मुसलमान मारले ह्याची चौकशी करावी, अशी साधी मागणी आमची आहे. त्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे, त्याची ब्रेन मॅपिंग झाली पाहिजे, त्याचं सगळं मेंदू तपासला पाहिजे. असे किती डॉक्टर आहेत जिल्ह्यामध्ये जे मुसलमानाला ट्रीटमेंटच्या नावाखाली मारतात? हे तर अल्लाची कृपा झाली की त्या दिवशी त्यांच्या पत्नीला डिस्चार्ज झालं, नाहीतर ते सतत माणसं मारत होता. कोरोना काळातल्या मर्त्यांची यादी यांच्या सगळ्यांकडे आहे.
इथं एक सदस्य आहेत घरातले, त्यांचं म्हणजे जानीभाई, त्यांचे वडील वारले, त्यांचे मोठे बंधू वारले. म्हणजे किड्या मुंग्याला मारण्यासाठी तुम्ही शासकीय पदावर बसता का? म्हणजे हे देश कुणीकडे चाललाय? आम्ही कोणाच्या भरोश्यावर लेकरं हाजायचे? लेकरं हाजायचे की नाही? आम्हाला आम्हाला ट्रीटमेंट मिळणार की नाही? तर तुमचं नाव शेख असेल, सय्यद असेल, पठाण असेल, दायमी असेल, तर आम्ही ऍडमिट व्हायचं नाही, आमचं मृतच बाहेर काढायचं. अशा प्रकारचं हे डॉक्टर आहे शशिकांत देशपांडे. या खुनशी माणसावर, या खुनशी डॉक्टरावर त्याची पदवी रद्द झाली पाहिजे. त्याच्या तिथून तात्काळ त्याला उचललं पाहिजे. आणि ह्या क्षोभातून हे जे जनक्षोभ वाढणार आहे, हे एक प्रकारचा दहशतवादच आहे. हा आतंकवादी आहे. गोळ्या घालण्यापेक्षा हा इंजेक्शन देतो आणि माणसं मारतो, धर्म बघून माणसं मारतो. कालची अशी वेदना आहे आम्हाला देशामधली की आतंकवाद्यांनी त्याचा धर्म विचारला असं मीडिया सांगतंय. हे ना नाव बघून दायमीचं तिला मारून टाक असं म्हणतो. हा डॉक्टर नाही, हा राक्षस आहे. म्हणून अशा डॉक्टरावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. याच्या संपर्कात असलेल्या त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमधल्या सर्व डॉक्टरांची चेक झाली पाहिजे, कारण हा आदेश देतो हा देशपांडे आहे आणि ह्यानं कित्येक निष्पाप लोकांचा जीव घेतला असेल. कोरोना काळातला हा एक दहशतवादी आहे आणि या दहशतवादी डॉक्टरची चौकशी झाली पाहिजे अशी प्रांजळ मागणी या सर्वांची आहे. सर्व कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन उभं करू असं या शिष्टमंडळाचं म्हणणं आहे. आम्ही त्यांच्या सोबत आहेत. दामी साहेबांना आम्ही विनंती केली की तुम्ही ते FIR द्या. सगळे लोक जे व्यथित आहेत त्याच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे. भारतीय लोकशाहीवर आमचा विश्वास आहे, संविधानावर विश्वास आहे, डॉक्टर देशपांडेवर आमचा विश्वास नाही, त्याला बरखास्त केलं पाहिजे. धन्यवाद.
आपल्यासोबत उदगीर शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष मंजूर खान साहेब पठाण साहेब आहेत. आपण काय नेमकं प्रकरण घडलं आहे याबाबत आपण काय मत मांडतात?
हे जे क्लिप ऐकलो आम्ही, ऐकून आम्हाला लई मग तर ऐकण्यासारखं क्लिप आहे ते. चक्क जातीवर बोललेल्या आणि मारून टाकायला इतकं लाजिरवाणी गोष्ट आहे. एक डॉक्टरला हे शोभत नाही. आतापर्यंत तर असे कुठं ऐकलो नाही आम्ही, हे पहिली वेळच ऐकलो आम्ही. आणि ह्या त्या काळामध्ये असं ऐकलो होतो म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं. हॉस्पिटलमध्ये डेली 15, 16, 11, 12, 8 लोक मरला ते. मग एक क्लिप आता व्हायरल झाली, आता माहीत झालं की त्या मुसलमानला मारून टाक, लांड्याला मारून टाक असं शब्द आहेत ते. मग ते मग एक 4 तास अगोदर डिस्चार्ज झाला होता, चांगलं झालं नाही तर ते बाईला मारून टाकत होते. आमचे दोस्त अजिमभाई दायमी त्यांची मिसेस होती. आणि असले एक नाही म्हणलं तर पदाधिकारी ते आणि दुसरे लोक, हे बारीबाईचा भाऊ आहे, ह्यांच्या भावाला मारून टाकले.
पदाधिकारी आहे, मोठा.
आमचं नगरसेवक होतं जिया खान साहेब, त्यांना बी मारले आणि त्यांच्या पत्नीला बी मारले. आणि दुसऱ्या दिवशी असले काहीतरी एक 25, 40, 50 लोक मारून टाकले हॉस्पिटलमध्ये. त्याची चौकशी झाली पाहिजे. चौकशी होणं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर हे गुन्हा दाखल नाही झाला तर मग आम्ही ह्याच्यावर पुढले ऍक्शन आम्ही बी समजा समाज म्हणून करणार आहोत उदगीरमध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षचे नेते फैयाजभाई आहेत, आपलं काय मत आहे यावर?
पिछले कोविड में जिस तरीके से पूरे हिंदुस्तान नहीं बल्कि पूरे वर्ल्ड के अंदर हालात खराब थे, उस समय अगर किसी से उम्मीद की जाती थी तो वो डॉक्टर था. लेकिन उदगीर के अंदर जो शशिकांत देशपांडे नाम का इंचार्ज था डॉक्टर, वो दरिंदा कह सकते हैं उसे, डॉक्टर नहीं कह सकते. उस दरिंदे ने जो हरकतें की है, हम आप लोगों को एक सवाल पैदा हुआ कि हमने इतने साल इसको कार्रवाई करने के लिए हम आंदोलन निवेदन ले लिए क्यों लगाया. ये हाल ही में पिछले में सोशल मीडिया पर उनकी एक वीडियो क्लिप घूम रही है, जिससे हमें पता चला कि ये दरिंदा कितना खतरनाक है. इसने अपनी भूमिका अंदर की जो उसकी जो भूमिका थी वो शशिकांत डांगे डॉक्टर इनको अपने फोन पे बातचीत करते समय बताया कि वो जिस पेशेंट को, जैसे अजीम दायमी की मिसेस वहां पे कोविड के अंदर परेशान हाल थे, उनको ऑक्सीजन 14-15 तक उनका ऑक्सीजन जा चुका था. तो शशिकांत देशपांडे साहब का बोलना यह है कि अरे अरे तुला से बात कर रहा है वो, अरे शशिकांत डांगे तू त्याला मारून टाक आणि लांड्याचा पुळका एवढा का पडलाय तुला, आणि तुला पहिल्यापासूनच लय त्या लांड्याची सवय लागलेली आहे मला असं करायची. ही संभाषण, ही क्लिप पूर्ण भारतामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये घुमत आहे. आज ते क्लिप बघून आम्हाला पण आश्चर्य वाटतंय की आमचे किती एक निष्पाप लोक कोविडचा ट्रीटमेंट घेत असताना वारले असेल तर त्याच्यात देशपांडेचा कुठं ना कुठं योगदान आहे ना, जे योगदान काय त्यांचाच आदेश केलेला आहे. जेव्हा त्यांना आपल्या कनिष्ठ डॉक्टरला त्यांना आदेश करतंय की ह्याला मारून टाक, तर किती एक क्लिप व्हायरल आहे म्हणून आज आम्हाला कळलं, जे व्हायरल नाही किती एक लोकांना त्यांना मारून टाकलं असेल. म्हणून शासनाने जे तात्काळ चौकशी करा आणि याचा लायसन्स रद्द करा आणि याला तात्काळ निलंबित करून याच्यावर गुन्हा दाखल करावा, हीच आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही तात्काळ याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि मोठा एक आंदोलन उभा करू. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष अजिम दायमी साहेब, ज्या ऑडिओ क्लिपमध्ये दायमीचा उल्लेख आहे त्यांच्या संदर्भातच आपण जाणून घेऊ की हा काय विषय आहे.
मी अझीम दायमी, माझी पत्नी कोरोना काळात दवाखान्यात ॲडमिट होती. प्रत्येक डॉक्टरचं म्हणणं असं होतं की पेशंट वाचत नाही, पेशंट बिलकुल मरताय, पेशंटला बिलकुल गॅरंटी देऊ शकत नाही, असं डॉक्टर लोकांचं म्हणणं होतं. तरी पण डॉक्टर डांगे साहेबांनी म्हणलं की बाबा डेअरिंग करून बघू आपण. कुठेही व्हेंटिलेटर उपलब्ध नव्हते, कुठेही बेड उपलब्ध नव्हते. डॉक्टर डांगे साहेबांनी तिथं आम्हाला त्या पेशंटला 12-14 लिटर ऑक्सिजनवर त्यांनी ठेवले होते. हे 2-4 दिवस झाल्यानंतर देशपांडे साहेब त्यांना फोन करून सांगतात की अरे एवढा ऑक्सिजन देऊन काय, त्याला मारून टाक की त्या दायमीला, तुला बी लई लाडायचं हे पुडका आहे. हे असली भाषा त्याने वापरली. तेव्हा मला कळाला होता, मला माहीत झाला होता, पण माझा पेशंट बरा झाला आणि कशाला ह्याला सामाजिक दुरावा निर्माण करावा म्हणून मी थोडासा शांत होतो. पण तेव्हा त्या ज्या दिवशी माझे पेशंट डिस्चार्ज झाला त्या दिवशी सर्व डॉक्टरांचा मी सत्कार करून, त्यांचा आभार व्यक्त करून, त्यांचे हात जोडून त्यांना आभार व्यक्त करून मी आलो की बाबा ऋण व्यक्त केलो किंवा माझा पेशंट वाचला. आता हे जाऊ द्या सगळ्या गोष्टी, पण बऱ्याचशा ठिकाणी हे क्लिप व्हायरल झाल्यावर काही लोक पत्रकार मला विचारले की बाबा तुम्ही एवढं सगळं झाल्यावर शांत कसं काय बसला, तुम्हाला देशपांडे काही पैसे बिसे दिले का, तुम्ही मॅनेज झालो का, हे माझ्यावर आरोप आला. म्हणून मी हे क्लिप बाहेर काढलो आणि सगळ्यांना म्हणलो की बाबा आता ह्याला मी सोडणार नाही, कारण शिष्टमंडळ हे इथं यायचं कारण आहे की सगळे लोक मला किंवा तुझा वैयक्तिक नाही, तिथं सर्व जातीचा त्यानं उल्लेख केलाय, लांडे म्हणलाय, तर त्यासाठी आपण ह्या सर्व आता सर्वजण मिळून त्याला आपण धडा शिकवलं पाहिजे. म्हणून आम्ही आजपर्यंत डॉक्टर देशपांडे सोबत मी 20 वर्षापासून काम करत आलो. सामाजिक क्षेत्रात मी काम करत असताना देशपांडे साहेबांचा संपर्क माझा नेहमी यायचा, पण मी त्याला चांगला माणूस समजत होतो, पण एवढा हरामखोर माणूस निघेल आम्हाला माहित नव्हतं. तरी पण एक नालायक निघाला तर सगळ्या डॉक्टर लोकांना दोष देता येत नाही, म्हणून मी त्याच्यावर कारवाई करत नव्हतो. पण आज अत्यंत आवश्यकता आहे की परत ते माणूस उदगीरला येऊन परत तेच धुमाकूळ घालत आहे आणि असले किती लोकांना ह्याची जर मानसिकता अशी आहे तर हे किती मुस्लिमच नाही, इतर जातीय लोकांना सुद्धा, इतर धर्मीय लोकांना सुद्धा किती लोकांना मारला असेल, किती लोकांना त्रास दिला असेल हे त्यालाच माहित, याची सखोल चौकशी व्हावी म्हणून.